आणि यजमानी बघा तयार झालेली आहेत पूजेसाठी. आजचा दिवस त्यांचा आहे, पुन्हा एकदा गावात धमाको.
पुष्पाणि पुण्डागल्याचे संकुचे तुळशी त्वां पूजयामि. जगदीश्वर
होय ना, माका सांग पण आदल्या दिवशी.
आणि एक चांगलं पातेलं घेऊन या.
अज्ञानत्व हरणी बुद्धिमती दे महाराज मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्री दुःख वगे देशांतरा पाटवी. हे गजनायका गजमुखा भक्ता बहुतोष.
झलक कोकणची ग.
नमस्कार मंडळी, मी संदेश. स्वागत असं तुमचं Sound of Kokanच्या एका नवीन व्हिडिओत आणि शुभ सकाळ मंडळी. सकाळी साडेसहाला उठलाव आणि तुमका माहीत असत आपण इलाव कोकणात आपल्या गोट्याशेठच्या लग्नाची पूजा आहे. तर बघा या गावचा प्रसन्न वातावरणात स्पीकर बिकर लावलेला आणि सकाळपासून जोरात तयारी चालू झालेली आहे. आणि आपली अजून तयारी करूची बाकी आहे, कारण सगळी कामं पूजेचं वगैरे मांड तयार करूचो होतो, तर तो आता तयार करून झालेला आहे. आणि भटजी काका वगैरे सगळी पाहुणे मंडळी आता हळूहळू येऊक लागलेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो कोकणा कोकणातल्या परंपरेचो आणि इकडच्या भक्तिमय वातावरणाचो अध्यात्माचो अध्यात्माचो आहे. तर तुम्ही नक्की ह्यो व्हिडिओ बघा आणि तिकडची परंपरा सत्यनारायणाची महापूजा आज आहे तर ती पण तुमका दाखवतले. तर तुम्ही आता ह्यो व्हिडिओ सर्व बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आपण जाऊया तिकडे, तयारी चालू आहे तिकडे. चला. आणि या बघा आपण मालवणी टी शर्ट घातलेला आहे, ह्यो काय माका शिकवतलो तुम्ही बघितलं असालच. तर आपण याच भक्तिमय वातावरणात कोकणातल्या या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेऊया आणि संपूर्ण पूजे पूजेचा व्हिडिओ करूया. चला. नमस्कार मंडळींनो, तर हे बघा आमची कोकण कन्या सानू सडा रांगोळी करते. हे बघा शेणाने शुद्ध पारंपरिक सारवून झालेलं आहे आणि आता रांगोळी घालता सानू. हा, एक नंबर एक नंबर काढ काढ. हे बघा इकडनं एकदम परंपरा आपली पारंपरिक छानशी रांगोळी काढला नाही, टिपक्या टिपक्याची रांगोळी. आणि आरवी फक्त दीदीची रांगोळी बघते.
खुळे दात काढते बघ.
आरू आरू फक्त हसते, तिला फक्त आंबे खायचं माहित आहे.
हे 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 करते फक्त.
हे बघा, फक्त तिला आंबे खायचं माहित आहे.
आंबे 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 आंबे.
हम्म.
हे काही लाव का कापून? ए सोपा कापून लाव का?
काय? हा, हे बघा आरवी आमची सकाळी सकाळीच काय घेऊन खाव, पहिला खाव खाव आधी, पहिले वेपर वेपर हवेत ती का. सानू एकदम कडक मेकअप. आणि यजमानी बघा तयार झालेली आहेत पूजेसाठी. आजचा दिवस त्यांचा आहे, पुन्हा एकदा गावाक धमाको. मुंबईला लग्नानंतर आता गावाक धमाको. आणि आमचे इकडे पाहुणे मंडळी बसलेली आहे सगळी गाववाले. आणि जाऊया आता आतमध्ये सरळ. हे बघा मंडळी, आम्ही पूजेचो मांड सजवलेलो आहे. सकाळपासून साडेसहा वाजल्यापासून तयारी चालू होती. हे बघा मस्तपैकी मांड सजवून झालेलो आहे. आणि आता काका लवकरच पूजा चालू करतले. हे बघा इकडे काका पुतण्यांची फोटोग्राफी चालू आहे. काका फोटो काढताय आणि पुतण्या इकडे मेकअप करून. आणि इकडनं आपण जाऊया सरळ जे जेवण महाप्रसाद चालू आहे. वाडीतल्या सगळ्या महिला मंडळ इथे उपस्थित झालेल्या आहे महाप्रसादासाठी, तिकडे जाऊया आपण.
म्हातारी गेली गो. हा ना, राहून दे राहून दे राहून दे. कधी जाणार तू घरात भाटा जाणार ते सांग माका. भाटा जाणारच काय सांग. होय ना, माका सांग पण आदल्या दिवशी.
आणि एक चांगलं पातेलं घेऊन ये.
अरे बापू, तू कोणतं काढतोय आमच्या
सोपं पण
हा सगळ्यांचं करतो.
एवढं ना हो. या घासून घेतलंस ते हो. हे घासून हे घासून घेतलंस ते चालेल. म्हणजे बरोबर हा.
हे बघा मंडळी, यजमानांची इकडे यजमानी आणि यजमानीन फोटोग्राफी चालू आहे इकडे. हे येता की नाही फोटो दाखव माका पण काय ते. आयफोन मध्ये फोटो येत नाही. हा एक एक नंबर, भारी भारी भारी.
येतो, चांगले येतात त्याच्यात.
यजमानीनी यजमानीन इकडे फोटो काढतात, फोटो काढण्यात बिझी आहेत. आणि तोपर्यंत आपण इकडे एक फेरी मारूया. हे मंडळी यो बघा कोकणात बरोबर आज पाऊस पाऊस इलेलो आहे खालना परत. पूजेक पावसाचं आगमन आणि जोरात वादळ आणि पाऊस इलेलो बघा खालना.
आई ती बघ साडी.
सानू आमचे कपडे काढताना धांदल सानूची.
पावसा चालू झाला दोन तीन दिवस आज कपडे वाढला.
त्या बघा मंडळी काय त्या मे महिन्यात गावात पावसाचा थैमान. हे बघा कोकणचा खरा सुख पाऊस आता इलेलो आहे आणि जोरात इलेलो आहे. गडगडवून एकदम वादळ वाऱ्यासकट पाऊस इलेलो आहे. आणि जरा तारांबळ उडाली आहे कारण कार्यक्रम होतो पूजेचा. हे बघा जेवण जेवण बनवून घेतलेला बाहेर महाप्रसादासाठी, तर थंय जरा धावपळ झाली आहे. ते बघा आणि जोरातच गेलो आहे. ए बाबू आणि आमची यजमानी बघा कपडे घालून ड्रेसिंग करून तयार आहेत आणि पावसा घेऊन येले बरोबर. त्या बघा मंडळी कोकणात एकदम लई भारी पाऊस इलेलो आहे. आणि पावसाबरोबर हे बघा सगळी तयारी केलेली ती सगळी हे बघा मंडपात वरनं पाणी इला आणि लई धावपळ झाली, पण लई थंड थंड वाटतं, भारी वाटतं. हीच खरी कोकणाची ओळख आहे. इकडे पाऊस बघा मे महिन्यात पण धुवू लागतं पावसाळ्यासारखं. तुला तुमका दाखवते जेवणाकडे पण आपण कागद बांधून मंडप बांधलेलो आहे. हा ते बघा यजमानी यजमानी कपडे घालून अगोदर तयार झाले, त्याच्यामुळे पावसाचा आनंद त्याने काय घेतलाच नाही, <laughs> पण पूजेक आगमन झालेलं पावसाचं.
पावसाच्या आनंदामध्ये पूजा करा.
त्या बघा मंडळी, इकडे महिमा महिला मंडळांची जोरदार तयारी चालू झाली आहे. जेवणात पण पावसानं जरा गोंधळ केला, तिकडे कागद बांधून घेतला होय बघा. वाईच धावपळ झाली, तारांबळ झाली, पण आता पावसामुळे कोकणात गारवा निर्माण झालो आहे. हे बघा मंडळी, आणि आपणाक पण भिजूक झाला पावसात, लय गारटलंय. तो कागद वगैरे बांधूचो होतो, जेवण बनतात हे, तर तो बांधून घेतलेला आणि पावसातच भिजूक झालेला. चला आपण पण जरा आता तयारीक लागूया पुढच्या.
अरे लग्न लावून गेलं तर फोटोग्राफर सांगतो काका तुम्ही बाजूला राहा. अरे म्हटलं मी बाजूला राहून उपयोग काय माझा लगीन कोण लावलं म्हटलं मी तिकडे जाऊन बसतो, तुला झाला की मला सांग.
लग्न लावला कोण?
त्याच्या घरी
आंबे टाळे
आम्हाला एक पान काढ
समय ठेवला.
हा समय
एकाच अजून दोन अजून एक
म्हणजे दोन हो हो दोन म्हणजे दोन वाती एकत्र केली की एक, आणखी दोन वाती केली आणखी एक.
एकत्र केलं ना
लाव ना अजून एक. हा हा एक त्या अजून एक त्याला लाव ना.
केलंच ना मग आता करतोस तर काय करतोस? मग तुम्ही काय केलं?
दोन एकत्र केलं ना देव.
अजून एक वात बनणार, त्या दोन एकाची एक झाली, मग अजून दोघांची एक झाली म्हणजे दोन झाले.
हा,
हा एक अजून एक अशी बनवून हे कर.
तसंच त्या समेत पण दोन लागतील, समज ना. अजून एक झाली नाही मग करतो का?
करतच काय अजून झाली नाही.
करतस काय अजून? जावे जावे लागले हो तिकडे सत्यनारायणाच्या पूजेच्या तयारी आणि काका त्यांना मार्ग मार्गदर्शन करताना.
पहिली एक सुद्धा झाली नाही तर अजून मग करतं काय? मग काय दोन
तो वाटी भेटतात तो झालं पाहिजे होतो.
वातीच आहे त्या.
पापी आहे त्यांना लाड पाहिजे.
ह्या वातीचा आहे तो
वाटी भेटतात ना बरोबर.
हो त्याच आहेत त्या, असं काय नाही, असं नाही त्या होती कापूस सारखीच वात करतात ना. वात कसं होतं कापसापासूनच करतात ना. कापसाची केलास का ह्याची केलास का ह्याच्यावर येतो पेटण्याशी मतलब आहे, बरोबर ना? हो. त्यांच्या द्वादश वर्षांनी म्हणजे त्यांच्या विवाहाच्या आनंदाप्रित्यर्थ आज इथे सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे. त्या प्रित्यर्थ त्यांनी तुला जो नारळ काढून ठेवलेला आहे तो मान्य करून घेऊन कार्याला उपस्थित राहून कारंबिळी यथाविधी यथासांग पार पाडून घेऊन त्यांच्या हस्ते आपले पितृष्ट त्यांच्या कुटुंबातील विकास निर्माणासाठी कर्तव्य सर्व सर्व सुखी ठेवून नोकरी धंद्यात यश द्या, मुलाबाळांचा सांभाळ करा, लहान मुलाला विद्याभ्यासाचे सुयश प्राप्त करून देऊन वंश व्यवस्था वाढवून अशी त्यांनी सर्वांसाठी त्यांच्याकडून करून घेतलं. त्याचप्रमाणे त्यांच्या पूजेप्रित्यर्थ इथल्या ग्रामदेवतेला सुद्धा नारळ ठेवलेला आहे, तोही तिचा त्यांना मान्य करून घेऊन कार्याला उपस्थित राहून कारंबिळ त्यांनी यथाविधी यथासांग पार पाडून देऊन.
त्यांच्यावरती म्हणून सदैव कृपादृष्टी करून सर्वांचं कल्याण करावं. त्याचप्रमाणे त्याने आजच्या पूजेप्रित्यर्थ इथल्या क्षेत्रपालांनी विविध क्षेत्रपालासुद्धा नारळ ठेवलेले आहेत, तोही त्याचा त्यांनी मान्य करून घेऊन कार्याला उपस्थित राहावं आणि आरंभिलेलं कार्य यथाविधी यथासांग पार पाडून देण्याची कृपा करून सर्वांवरती आपला कृपाछत्र ठेवावं. तसंच इतर कोण चुकले बांधव देव असेल त्यांचे सुद्धा मान्य करून केलेले करून तेही त्यांचे त्यांनी मान्य करून कार्याला उपस्थित राहून आरंभिलेलं कार्य यथाविधी यथासांग पार पाडून देऊन त्यांच्यावरती आपली सदैव कृपादृष्टी वंशविस्तार वाढून सर्वांचं कल्याण करून सर्वांचा आनंद आनंद करावा. आता तुमचे आई वडील समजलं ना, आणि जे कोण मोठे असतील ना त्यांच्या पाया पडायचं पटकन.
होय महाराजा.
त्याचे पप्पा कुठे आहेत?
आईला बोलव, पप्पा बाहेर बसले.
पप्पांका बोला.
सकल सौभाग्यवती भव, आयुष्य शतमानम सिद्धिरस्तु, इच्छित मनकामना सिद्धिरस्तु.
हे बघा मंडळी, इकडे सरबत बनवणं चालू आहे.
ऐकला आता बरोबर वाटतं.
काय बघ ना,
जरासा मीठ टाकू होतं किंचित वाटतं आधी बघायचं टाकला नाही पण बघूया तरी चव जरा टाकाऊया.
मी टाकणार ना.
जाडा मीठ तरी लागलं नव्हतं. किंचित मीठ टाकलं की बरोबर होतं.
चढत नाही
बरोबर झालं?
नको गप रे काय
बरोबर झालंय का नाना?
हे काय काय हे काय करू दे,
नाना बरोबर आहे ना?
साखर नको, ढवळा आधी सांग जरा बघ. किंचित किंचित मीठ टाकलं की चव येतं ना.
बरोबर आहे.
कुंकुम समर्पयामि. आता तिथे तो अभिघ आहे बघ, अभिघ अभिघ तो जरा घ्या हातात तुम्ही आणि हे बघा देवाच्या डोळ्याला लावायचं. हा अभिघ म्हणजे काजल म्हणून डोळ्याला लावायचं. मांगल्य अक्षर व्हायला मांगल्य
थांब थांब.
अक्षतानि समर्पयामि. झालं. आता काय काय तिथे झालं. आता हळद, पिंजर, अबीर, गुलाल जे काय आहे ते देवावरती व्हायचं थोडं थोडं. हे बघा, ज्योत्स्नावते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नानाप्रकाराणे ग्रहाण श्रीमन्महागणाशी लक्ष्मी श्री नमः पूजार्थे देवी पार्वती देवी पूजार्थ पुष्पाणि प्रतिगृहीतं सेवन्तिका मुकुट ब्रह्मपारिद्रव्ये पुण्यागल्यार्थे साल्पते तुळशी मातृभिः त्वां पूजयामि. जगदीश्वर मे प्रसन्न श्री नमः. पूजार्थे विविध पुष्पाणि समर्पयामि तथा च तुलसीपत्राणि समर्पयामि तथा च पञ्जानि बिल्वपत्राणि आणि पाच बेलाची पानं, तुळशी पानं, पञ्चानि बिल्वपत्राणि समर्पयामि. नमस्करोमि.
सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
तांदूळ काढ आणि हा वंदन
केळी टाक त्याच्यात.
काढ काढ
आणि जास्त एकदाच काय करून ठेव. एकदाच काय जरा मोठ्या भांड्या घे, ते करून ठेव.
पंत अनंत या राघवा दैवन आरंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरणी.
मती दे महाराज मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्री दुःख वगे देशांतरा पाटवी, हे गजनायका गजमुखा भक्ता भाऊ तो एक वेळा म्हणा.
हर हर महादेव. हे बघ, एकदम परम मित्र इकडे बसलेले आहेत नवरदेवांचे.
मंडळी आम्ही हाफ का किरण सुतार एक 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 मुंबईचा सागर अशी आणि एक आर्मीवाला आमचा अनिकेत भोवड.
आता नवरदेवाची पूजा पण झाली आहे. हा, तर सागर काय हळदीचं हळदीचा माणूस काय
सागर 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 आमचो येईना. सागराक सांगितले चार तिकटी हो चार नाही म्हणता तुम्ही पुढं व्हा.
सागर बघणार तिकडे आता.
बघू देत. आणि अनिकेतला सांग तू बाबा लवकर ये इकडं, आमची काय पूजा झाली आता काय नंबर लावले दिवस इथे. ये लवकर बाबा तू बघू.
चला चला आता आपण बघा नवरदेवांचा मनोगत बघा. चला इकडे बसूया आपण तोपर्यंत. लोक म्हणणार की शांत झाले.
मोठ्यापासून झाला पाहिजे.
हा, मग बोल तुझं.
आता घे ती घेते ना.
नाही, मोठ्यापासून बोलली ना.
सत्यनारायणाच्या पूजेचं आमंत्रण आणलं काल. संदेश डांगे यांचं नाव घे- नाव घेते, कुंकू लावते लाल.
वा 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 वा, छान छान.
पुष्पा टाळ्या वाजवता नेहमी.
होय होय, पुष्पा जास्त.
पुष्पा टाळ्या वाजवता नेहमी नाव घेतलं. होय.
आता सून टाळ्या वाजवणार सुन ना, नवीन सून, नवीन सून,
घेऊ का?
जुन्या सुनाने घेतला. घे घे,
हा चालेल.
टाळी वाजव फक्त.
मी
हा तू तूच
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रदेशरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी. वा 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 वा, छान छान छान.
तुला मी पाया पडतो का बघ.
पाया पडू दे.
तू नणंदबाई ना, तू या घरची लेक आहेस ना, म्हणून प्रथम मान तुझं.
पाया पडू दे मग.
या चार भावांच्या दिवसा सहा मग बहीण बसले ना, सहा भावांची एक लाडकी.
पुन्हा एकदा नाव घ्या, वन्स मोर.
काय आला?
हे नाव ऐकूचा पुन्हा ये इकडे, दोन वेळा घेऊन झालाय.
नाव कसं ऐकायचंय?
बघा इकडे, बघा इकडे, बघा इकडं, हा इकडे
मिळालं नाही काढून टाइम काय
एकदा बघा इकडे. हा हा बघा. हम्म हम्म. बघ ना, बघ एकदा बघ.
तिकडे बघ.
काढलं काढलं.
बायको मांडीच घालताय.
इकडे बघ, इकडे बघ. थांब थांब.
इकडे बघ तिच्याकडे.
ते का